ते छत्रपती शिवाजी महाराज ते संत तुकाराम महाराज यांच्या काळापर्यंत घेऊन जातात. म्हणजे तब्बल 350-400 वर्ष जुनं. जिथे संपतोय ते तिकडे मंदिर आहे. तर जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Ferfatka Dhananjay Potdar या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आषाढी एकादशी लवकरच सुरू होणार आहे, त्यामुळे म्हटलं एक अशा व्हिडिओंचा सिरीज चालू करू जेणेकरून विठ्ठलाचे मंदिर, जे मुंबईमध्ये विठ्ठलाचे मंदिर आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते मंदिर असे आहे की जे 25-50 वर्ष जुने किंवा त्यापेक्षा जास्त जुने, म्हणजे जवळपास बघायला गेलं तर 100-150 वर्ष जुने. आणि एक मंदिर तर मंडळी एवढं जुनं आहे ना की ते प्रतिपंढरपूरच म्हटलं पाहिजे, कारण त्याचा उल्लेख किंवा त्याच्या ज्या आख्यायिका आहेत त्या छत्रपती शिवाजी महाराज ते संत तुकाराम महाराज यांच्या काळापर्यंत घेऊन जातात. म्हणजे तब्बल 350-400 वर्ष जुनं ते एक मंदिर आहे. तर अशातलंच आपण एक पहिलं मंदिर पाहणार आहोत, ते म्हणजे सायनला. आज मी सायनला आहोत, हे बघू शकता. तर मंडळी, हे आहे सायनचा मेन चौक गोल. तुम्ही सायनला कधी कितींदा उतरला असेल तर तुम्हाला कळेल, हा मोठाचा मोठा मेन सर्कल आहे. तिथून आपल्याला ह्या दिशेने जायचं आहे, म्हणजे हा ब्रिज जिथे संपतो त्या दिशेला जायचं आहे. आता साधारणतः म्हणजे स्टेशनला उतरून 10 मिनटं झाली असतील, 8-10 मिनटं झाली असतील आपण चाललो आहे. आणि हे मंदिर एवढं जुनं आहे ना, जवळपास 100 वर्षाच्या पण जास्त, म्हणजे जर 1914 का 1913मध्ये बांधलं आहे, 130-31 वर्ष तरी मंडळी झालेच आहेत नक्कीच. तर आता विठ्ठलाचं दर्शन घेऊया, बघूया आता मंदिर भेटतंय का चालू. हा असा रस्ता आहे सायनचा. ओके, बघा बघू शकता इथे विठ्ठल मंदिर, श्री विठ्ठल मंदिर, सायन पश्चिम, मुंबई. पिनकोड काय आहे? 400022. ओके, आता काम चालू आहे सध्या.
मंडळी, ते जे विठ्ठल मंदिर आता आपण पाहिलं त्याच्या आतमध्ये जायचा प्रयत्न करूया. आणि हा ब्रिज इथे संपतोय, ते तिकडे मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच मगाशी बघितलंच ना तर तिकडे एक बस स्टॉप होता. तर त्या बस स्टॉपचं नाव बघूया आपण जरा. असं चालत चालत मी जरा पुढे आलेलो, अजून काही या एरिया म्हणजे तेव्हा कसा असेल हे जाणण्यासाठी, म्हणजे आपण नुसतं मंदिर नाही फिरायचा प्रयत्न की म्हणजे मला तर तेच असतं की जेणेकरून आजूबाजूचा तेव्हा प्रदेश काय असेल, म्हणजे नक्की हे बाबा 100 वर्ष आधी 150 वर्ष आधी कसा असेल, त्यामुळे जरा म्हटलं अजून पुढे येऊया. तर पुढे येताना ह्या सगळ्या अशा म्हणजे काही बंगले वगैरे सारख्या बिल्डिंगी दिसतात आहे, म्हणजे आपण जुन्याच असतील जवळपास 50 वर्षापेक्षा जास्तच, म्हणजे 100 वर्ष वगैरे. तर नॅसले तिथे दिसतंय ना ते बस स्टॉप आणि त्याच्या पाठीच ते मंदिर आहे. जरा त्या बस स्टॉपचं नाव घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून कोणाला यायचं असेल तर डायरेक्ट बस स्टॉपचं नाव सर्च जरी केलं तरी कळेल तुम्हाला.
मंडळी, सायनमधील हे विठ्ठल मंदिर साधारणतः 130 वर्ष जुने आहे. आता जरी आजूबाजूला हायवे, मोठे रस्ते, टॉवर दिसत असले तरी 100 ते 200 वर्षाआधी सायन हे शिव म्हणून गावच होते आणि याच शिवगावात श्री दामोदर खरे महाराज 1860 साली आले होते व येथेच ते स्थायिक झाले. त्यांना धार्मिक आणि पारमार्थिक ओढ होती. त्यांनीच येथे विठ्ठल रखुमाईची स्थापना केली असे सांगितले जाते. पुढे जाऊन याच ठिकाणी मंदिर बांधण्यात आले. तो काळ 1800चा होता. आता या मंदिराचं तब्बल 130 वर्ष झाली असून मुंबईमधील विठू माऊलीचे हे एक जुनं मंदिर आहे. या मंदिरात गरुड, हनुमान, गणेश, शिवपार्वती अशा देवतांची तर दीपमाळ, गरुड खांब, चंद्रभागेप्रमाणे एक विहीर सुद्धा आवारात आपल्याला पाहायला मिळते. कारण मंडळी, सरते शेवटी हेच की हे एक गाव होते, शिवगाव, जे आता आपण ओळखलं जातो सायन म्हणून.
मंडळी, आता मी निघालो आहे, परतीचा प्रवास चालू केला आहे. आणि जाण्याआधी तुम्हाला एक सांगतो की ठाण्याला किल्ला आहे, ठाण्याचा सायन किल्ला, म्हणजे ठाण्याचा बोलतो सॉरी, सायनला असं वाटतं ठाण्याचं झालं आहे, सायनला पण किल्ला आहे, पण तिथे दोन किल्ले आहेत. एक म्हणजे सायन किल्ला सगळ्यांना माहिती आहे आणि इथे एक आयुर्वेदिक महाविद्यालय आहे, बघू शकता ही कमान त्याची स्टेशनच्या बाहेरच आहे. नेमक्या गाड्या बिड्या येणार, व्हिडिओ करायला जाणार तेव्हाच.
हे बघा, इथे बघू शकता, ही कमान आहे ना, त्याच्यावरती टेकडी आहे. त्या टेकडीच्या वर म्हणजे वरतीच एक नॉर्मल साधासा बुरुज राहिला शिल्लक. तो बुरुज म्हणजेच तो सायनमधला टेकडीवरचा रिवा किल्ला म्हणूया, इथे या साईडला. आणि इथे आहे सायन स्टेशन. सर्व मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला, या मंदिराची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा. बाकी अजून पण मुंबईमध्ये विठ्ठल मंदिर बघूया आपण. तोवर इथपर्यंत आता रजाच घेतो. जय जिजाऊ, जय शिवराय.